नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सोनं घ्या आणि सोन्यासारखं रहा असं दसऱ्याच्या दिवशी म्हटलं जातं आणि या दिवशी आपण आपट्याची पानं एकमेकांना देतो. तर दसऱ्याला ही आपट्याची पानं का वा वाटतो आपण, कोणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे का? तर या आपट्याची पानं वाटण्यामागे एक पौराणिक कथा आहे, तर आज मी तुम्हाला ती सांगणार आहे. पूर्वी पैठणमध्ये देवदत्त नावाच्या एका ब्राह्मणास कौत्स नावाचा मुलगा होता. तो सुशील होता. मौजी बंधनानंतर तो भडोच नावाच्या शहरी वरतंतु ऋषींच्या घरी विद्यार्जनासाठी गेला. काही काळ झाल्यावर कौत्स सर्व शास्त्रात पारंगत झाला आणि गुरुला गुरुदक्षिणा देऊन त्यांच्या ऋणातून कसे मुक्त व्हावे असा विचार तो करू लागला. गुरूंचा निरोप घेताना त्याने अत्यंत कृतज्ञतापूर्वक त्यांचे आभार मानले आणि आपल्या आवडीचे काही पदार्थ असल्यास ते सांगा, म्हणजे गुरुदक्षिणेदाखल ते आणून देईल असे त्यांनी त्याला सांगितले. गुरुने उत्तर दिले की कौत्सा, दक्षिणार्थ विद्या शिकवणे हे अनुचित कर्म आहे. शिष्य विद्वान झालेला पाहून गुरुस जो आनंद प्राप्त होतो तीच गुरुदक्षिणा होय. परंतु कौत्साला गुरुच्या ऋणात राहणे न आवडत असल्याने त्याने आग्रह धरला आणि पुन्हा पुन्हा मी तुम्हाला काय दक्षिणा देऊ असे विचारू लागला. तेव्हा ऋषी म्हणाले, मी दक्षिणा घ्यावी असा तुझा आग्रहच असेल तर मी तुला शिकविलेल्या प्रत्येक विद्येबद्दल एक कोटी याप्रमाणे चौदा कोटी मुद्रा व त्याही एकाकडूनच आणून दे. ही अट कौत्साने मान्य करून आपल्या विद्येच्या जोरावर तो तेथून बाहेर पडला. परंतु चौदा कोटी मुद्रा व त्याही एकाच इसमाकडून मिळवणे हे काही सोपे काम नव्हे हे त्याला लवकरच कळून चुकले. तर रघुराजा मोठा उदार आणि विद्वानास आश्रय देणारा आहे असे त्याच्या कानावर येताच तो त्यांच्याकडे गेला. परंतु त्यावेळी रघुराजाने विश्वजित यज्ञ करून ब्राह्मणांकडून सर्व द्रव्यभांडार लुटविले होते. त्यामुळे त्यालाही अत्यंत गरिबी आलेली होती. रघुराजाने आपल्या दारी आलेल्या विद्वान ब्राह्मणाचा योग्य सत्कार केला व त्याच्या आगमनाचे कारण विचारले. कौत्साने कारण सांगितले व तो पुढे म्हणाला, राजा, तुला प्राप्त झालेल्या स्थितीत माझी इच्छा सफल होईल असं काही मला वाटत नाही. त्याबद्दल खंत वाटू न देता मला दुसरा दाता शोधून काढण्यासाठी येथून जाऊ दे. हे कौत्साचे भाषण ऐकून राजा हसला. त्याने चौदा कोटी सुवर्णमुद्रा तीन दिवसात देतो असे कौत्सास आश् आश्वासन देऊन त्याला आपल्या घरी ठेवून घेतलं आणि त्यानंतर थकलेली बाकी वसूल करण्यासाठी इंद्राबरोबर लढण्याची तयारी देखील चालविली. ही गोष्ट इंद्रास समजताच त्याने अयोध्या नगराबाहेर आपट्याच्या व शमीच्या झाडांवर कुबेराकडून सुवर्णमुद्रांचा वर्षाव करून घेतला. रघुराजाने त्या सर्व कौत्सास दिल्या. त्याने त्या वरतंतू ऋषींपुढे ठेवून त्यांचा स्वीकार करण्याविषयी विनंती केली. परंतु त्या ऋषींनी फक्त चौदा कोटी मुद्रा ठेवून घेऊन बाकीच्या कौत्सास त्या परत दिल्या. त्या त्याने रघुराजास आणून दिल्या, पण तोही त्या घेईना.
शेवटी त्याच आपट्याच्या व शमीच्या झाडाखाली त्या मुद्रांचा ढीग करून त्याने लोकास लोकांना त्या घेऊन जाण्यास सांगितले. लोकांनी अनायासे श्रीमंत होण्याची ही संधी साधून त्या नगरीच्या सीमेबाहेर असलेल्या त्या झाडांची पूजा केली, सोने यथेच्छ लुटले आणि एकमेकास देऊन आनंद देखील व्यक्त केला. तर हा दिवस होता विजयादशमीचा आणि त्यावेळेपासून या विशिष्ट झाडांची पूजा करून सुवर्णमुद्रांच्या ऐवजी या झाडांची पाने लुटण्याचा प्रघात हा प्रचारात आला. माझ्या सोन्यासारख्या माणसांना दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि आपल्यासोबतच इतरांना देखील ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.